नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस येथून. ओरोस येथील ओरोस पत्रकार भवनात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तसेच पत्रकार दिन व पुरस्कार वितरण समारंभ आज संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार वैभव नाईक यांनी उपस्थिती दर्शवली आणि बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन केले. यावेळी बोलताना आमदार वैभव नाईक म्हणाले की पत्रकारांनी वस्तुस्थितीदर्शक बातम्या छापल्या पाहिजेत. आपण दिलेल्या बातम्यांचा समाजामध्ये काय परिणाम होतो याचा पण विचार केला पाहिजे. आपल्या बातमीला जास्तीत जास्त वाचक व दर्शक संख्या यावे यासाठी अनेक जण बातमीचे अनोखे हेडिंग देतात. म्हणजेच आमदार वैभव नाईक यांनी थोडक्यात सांगितलं की हेडिंग हेच लिडिंग आहे. यावेळी आपलंच उदाहरण देताना आमदार वैभव नाईक म्हणाले की आपण शिवसेनेशी आणि उद्धवजी ठाकरेंसोबत निष्ठावंत राहिलो असताना देखील आपल्याला शिंदे गटात घेतलं नाही अशा बातम्या दिल्या जातात, असं मार्मिक भाष्य त्यांनी यावेळी केलं. ते म्हणाले, अशा शीर्षकांमुळे बातमीचे व्ह्युअर्स तथा वाचक दर्शक संख्या वाढतात, मात्र विश्वासार्हता टिकवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारिता ही प्रगल्भ पत्रकारिता आहे. जिल्ह्यात अनेक उत्कृष्ट पत्रकार आहेत. ज्या पत्रकारांना पुरस्कार प्राप्त झाले त्यांचे सुद्धा त्यांनी अभिनंदन केले आहे. सिंधुदुर्गच्या विकासासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत, असेही आवाहन आमदार वैभव नाईक यांनी या दरम्यान केले. ओरोस पत्रकार भवन येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि तसेच पत्रकार दिन या पुरस्कार वितरण सोहळ्याला आज पत्रकार बंधू भगिनींसोबतच ज्येष्ठ पत्रकार माधव कदम, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर आणि इतर पत्रकार उपस्थित होते.